नमस्कार मित्रांनो, द मराठी भोंगा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि करा बाबा आपल्या चॅनलला कधीतरी लाईक, शेअर, सबस्क्राईबर. विषय काय मित्रांनो, 2 दिवसापूर्वी एका मुलाचा व्हिडिओ फिरतोय बघा. हा व्हिडिओ तुम्हाला दिसतोय, मी आता टाकतो, तो पहिला बघा.
अभी जब से ये मराठी वर्सेस हिंदी हुआ है ना, तब से मतलब मेरी इंस्टाग्राम फीड पे तो भर गए हैं अलग अलग लोगों के वीडियोस और लोग मुझे फॉरवर्ड कर रहे हैं ऐसे ऐसे वीडियोस. लोग मुझे वीडियोस फॉरवर्ड कर रहे हैं, लोग बोल रहे हैं कि भाई ये वीडियो देखो, ये वीडियो देखो. एक लेडी ट्रेन में बैठी है, वो दूसरी लेडी पे चिल्ला रही है.
मराठी बोल तू.
एक बंदा एक बंदे के ऊपर धौस जमा रहा है, मराठी क्यों नहीं बोल रहा है.
आता नहीं मैम, जबरदस्ती मराठी बोलने का.
जितने भी लोग ये बोल रहे हैं ना, इन लोगों ने छत्रपति शिवाजी महाराज की जिंदगी को स्टडी नहीं करा है. फैक्ट्स पे ये लोग बात करेंगे नहीं.
व्हिडिओ पाहिला मित्रांनो, तर विषय काय मित्रांनो, एअर इंडिया प्रवास करताना हा प्रॉब्लेम झाला आहे. एक लेडीज आहे, ती मागं जेवत होती, ती जेवण करत होती आणि मागचा तो माही खान यूट्यूबर आहे, तो यूट्यूबर काहीतरी आपलं सीट असतं ना, ते विमानाचं सीट, तो मागं गेला आणि तिचा जेवण सांडलं. जेवण सांडल्यानंतर ती बोलली, बाबा ये क्या कर रहे हो, मतलब ठीक से बैठो. मग ये बोल रहा है की बाबा मराठी मराठी क्यों है, मतलब सांडलं जेवण. लगेच तिथं मुद्दा त्यांनी घेतला मराठीचा. मग त्यांचे भाषावाद झाले. त्या हरामखोर पोराने यूट्यूबवर त्यांनी व्हिडिओ टाकला, सर्वत्र व्हिडिओ टाकला, त्या बाईची सर्वत्र चर्चा झाली. म्हणजे तिच्या कामावर ते व्हिडिओ तो टॅग केला त्याच्या कंपनीला, त्या पोराने सगळीकडे पसरला. आणि नंतर त्या पण पोराने अनेक व्हिडिओ बनवले की दोन चार व्हिडिओ असे बनवले की मराठी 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 अशी लोकं तशी लोकं. मग हा व्हिडिओ मित्रांनो मनसेपर्यंत पोहोचला. ती लेडीज मनसेपर्यंत गेली, त्यांनी तिची बाजू मांडली आणि सांगितलं. त्यानंतर अविनाश जाधव असेल किंवा मनसेचे कार्यकर्ते असेल, त्यांनी ह्याच्यावर आवाज उठवला. अविनाश जाधवने सांगितलं त्या पोराला आम्ही दिसेल त्याला माफी मागायला लावणार, त्याला तुडवणार वगैरे झालं. मारलं तुडवलं माहीत नाही, पण त्यांनी नंतर हा व्हिडिओ टाकला, माफीचा व्हिडिओ टाकलाय. हा व्हिडिओ त्याचा बघा.
माही खान है और 3 दिन पहले जो मैंने वीडियो डाली थी, आज मैंने उस वीडियो को डाउन कर दिया है. वीडियो डालने से मेरा कोई ऐसा इंटेंशन नहीं था कि किसी को नुकसान पहुंचे, महाराष्ट्रियन कल्चर को, MARATHI लँग्वेज को या किसी को भी बुरा लगे.
विषय कुठला होता, तो कुठे नेला, विनाकारण कोण कोणाला मारत नाही. आणि असे नालायक लोक आहेत ना यूट्यूबवर बरेच भेटतील तुम्हाला. तुमची भाषा बोला, कुठली भाषा बोलायची हा माझा प्रश्न नाही, तुमचं तुम्ही बोला. मी सुद्धा हिंदी बोलतो, हिंदी व्हिडिओज करतो, कॉमेडी वगैरे, पण याचा अर्थ असा नाही की आम्ही भाषा सहन करू शकतो किंवा मराठीला कोणी वाईट बोललं तर की आम्ही सहन नाही करणार. हिंदी व्हिडिओ बनवतो, काम करतो बा, ते विषय वेगळा आहे. पण अपमानित करत असेल तर आम्ही पेटून उठणार, हा फिक्स आहे. त्यामुळे नका नाटकी करू जास्त, एवढं सांगाल. बाकी या व्हिडिओमध्ये जास्त तथ्य काही सांगण्यासारखं नाही आहे, हाच विषय होता. रिस्पेक्ट, मराठी भाषेची तुम्ही रिस्पेक्ट करा. आम्ही जर तुमची भाषेची रिस्पेक्ट करतोय, पण तुम्ही जर आमच्यावर चढण्याचा प्रयत्न केला तर बोलू आणि तुमच्यावर बी चढू, कळलं का स्वांग्यांनो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि या माही खानच्या यूट्यूब चॅनल जाऊन तुम्ही रिपोर्ट मारा, नालायकाला कळलं पाहिजे, हरामखोराला वाटलंय बाय.